रशिया आणि युक्रेन यांच्यात चालू असलेल्या युद्धामुळे सध्या जगभराचं वातावरण ढवळून निघाले. मिनिटागणिक येणारे नवीन अपडेट्स आणि लाईव्ह कव्हरेज यांनी तमाम वृत्तवाहिन्यांचे स्लॉट्स भरलेत. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रत्येकच ठिकाणी ब्रेकिंग न्यूज सध्या रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध आहे. पण हे सगळं वृत्तांकन प्रत्यक्ष युद्धभूमीवरच्या परिस्थितीला अनुसरून आहे का? की आपण ज्या बातम्या, ज्या गोष्टी पाहायला हव्यात असं काही लोकांना वाटतं तेवढ्याच बातम्या आपल्याला दाखवल्या जातात? प्रत्येक बाजू स्वतःला सोयीस्कर असलेलं सत्य दाखवत असेल तर आपण जे मत बनवतो ते योग्य असण्याची शक्यता किती? म्हणूनच असं म्हणायला हवं की युद्धभूमीवर चाललेलं युद्ध तर आहेच, पण त्याला समांतर असं आणखी एक युद्ध आहे जे प्रत्यक्ष युद्धभूमीच्या बाहेर चाललंय. ते युद्ध म्हणजे माहितीचं युद्ध, इन्फॉर्मेशन वॉरफेअर. हे युद्ध नेमकं कसं चाललंय आणि यात कोण जिंकतंय, कोण हारतंय याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, युद्धात पहिला बळी सत्याचा जातो असं म्हणतात. त्याचं कारण असं की युद्ध करणाऱ्या दोन्ही बाजू स्वतःला सोयीस्कर आहे तेवढं सत्य सांगतात किंवा ते उपलब्ध नसेल तर असत्य रचून त्याचे पुरावे तयार करून ते समोर ठेवतात. सत्य या तत्वाबद्दल एक खूप प्रसिद्ध वाक्य आपण अनेकदा ऐकलं असेल. ते वाक्य म्हणजे ट्रुथ is relative. याचाच अर्थ सत्य हे कधी सार्वत्रिक नसतं. त्याचे स्थळ आणि कालसापेक्षतेनुसार अनेक व्हर्जन असू शकतात. आपल्याला कोणतं व्हर्जन जास्त सोयीचं, कोणतं व्हर्जन गैरसोयीचं हे व्यक्तीनं ठरवायचं असतं आणि याचाच वापर या इन्फॉर्मेशन वॉरफेअरमध्ये प्रभावी
Sample complete. Ready to continue?